महापालिकेच्या कचऱ्याचे कंटेनर कंपोस्ट डेपोकडे ज्या मार्गाने जात होते तो रस्ता रेल्वेचे काम सुरू झाल्यामुळे बंद केला. त्यामुळे कंटेनर सध्या कांडलकर फ्लॅटच्या मार्गाने वळवल्या गेले. मात्र हे कंटेनर वेगाने जात असल्याने अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. तसेच धुळीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे पहिले रस्त्याचे कॉपरटीकरण करा, नंतर वाहतूक करा अशी मागणी करण्यात आली. मात्र या मागणीच्या गांभीर्याने महानगरपालिकेने लक्षात न घेतल्यास तीव्र आंदोलन सुरू असा इशारा गणेशदास गायकवाड यांनी श्रमिक पत्रकार भवन येथे पत्र परिषदेतून दिला. श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये गायकवाड यांनी सांगितले की महानगरपालिकेचे काम नेहमीच अजब गजब असले. त्यांचा प्रत्येक कांडलकर फ्लॅट तारखा देखील आला. रेल्वेचे काम सुरू झाल्यामुळे रेल्वे विभागाने तो रस्ता बंद केला. रेल्वे विभागाने ओळख रस्ता द्यावाच पाहिजे होता, परंतु तो त्यांनी दिला नाही. त्यामुळे कांडलकर फ्लॅटच्या मार्गाने कच्च्या रस्त्याने रोज शेकडो करणे जर भरधाव वेगाने जात आहेत. कच्चा रस्ता असल्यामुळे नागरिकांच्या घरात मातीचे धूळ जात असल्याने नागरिकत्व आहे. तर दुसरीकडे या मार्गाने कंटेनर वर्धा वेगाने जात असल्याने अपघाताची भीती निर्माण झाली आहे. धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात आले आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतीचे देखील अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे ही वाहतूक तातडीने बंद करावी, अन्यथा नाईलाजास्तव आंदोलन करण्यात येईल असा इशारा महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आल्याचे देखील गायकवाड यांनी सांगितले. पत्रकार परिषदेमध्ये हिम्मतराव फुलाडी, बबनराव रटके, विजय वंडुरकर, मनोज हिवसे, आशिष अतकरे, प्रदीप कांडेलकर, नंदू पाटील, रामकिशोर वर्मा आणि शक्ती महाराज उपस्थित होते. शक्ती महाराजांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
मोठं नुकसान कंटेनरमुळे होत आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी मनपा आयुक्त किंवा प्रशासनाला माहिती दिली आहे. मात्र यावर पुन्हा हे काम करण्यास प्रशासन अधिकारी किंवा प्रशासनाचे अधिकारी करत आहे. या संदर्भात आपल्यासोबत महाराजजी बोलणार आहे पत्रकार परिषदेमधून.
आज माता महाकाली के आशीर्वाद से हमारा परिचय देने की कोई ज़रूरत नहीं कि हमारे सब शेतकरी लोग बैठे भी हैं और हमारे पत्रकार भाई बंधु सभी चैनल वासियों को भी मैं, हमारे शेतकरी लोगों का भी मैं और चैनल वासियों को और सब न्यूज़पेपर वालों को मैं श्री महाकाली शक्तिपीठ प्रतिष्ठान के ओर से, क्रांति दल की ओर से मैं हार्दिक अभिनंदन करता हूँ। और मैं सामाजिक हर काम में जाता हूँ और ना मैं मुंह देख के जाता हूँ। कोई भी रहे, गरीब से गरीब रहे, कहीं भी मेरे को बुलाते हैं तो हम लोग जाते हैं इस मुद्दे के लिए। आज हमारे आजू बाजू में जितने शेतकरी भाई लोग जो बैठे हैं, ये जो कंटेनर जो जा रहे हैं इतने तरह से कंटेनर से कि ये कंटेनर्स के वजह से गड्ढे भी बहुत हो रहे हैं उस रोड के ऊपर। उसके बाद में उधर सब बच्चे लोग बहुत घूमते हैं, छोटे छोटे बच्चे भी घूमते हैं, कुछ जानवर भी घूमते हैं और हमारे माँ बहन भी घूमती है और वहाँ पे ऐसे वैशाली भी जानवर घूमते हैं कि उनसे भी उनको धोखा है। और वो कंटेनर के हमारे को इस कारण त्रास हो रहा है सभी को। मैं भी उस रोड से जाता हूँ, उस रोड पे मैं कई बार जाता हूँ। हमारे शेतकरी भाई जो लोग हैं, जितनी भी खेती बाड़ी वाले लोग हैं, वहाँ पे खेती भी जो है, घर भी जो है, ये कंटेनर के वजह से उसकी जो धूल, जो रोड की धूल आती है, जो भी मट्टी आती है, इससे बीमारी भी यहाँ पे बहुत फैल रही है। तो ये कंटेनर के ऊपर कुछ तो भी हमारे मनपा सर को मैं हमारे सभी
युवा स्वाभिमान पक्षाचे गणेशजी गायकवाड यांनी आज श्रमिक पत्रकार म्हणून ते पत्रकार परिषद घेतली. अनेक समस्या संदर्भात हे पत्रकार परिषद आहे. या संदर्भात आपल्यासोबत गणेशजी गायकवाड बोलणार आहे.
मी गणेशदास गायकवाड, प्रवक्ता, युवा स्वाभिमान पार्टी. आमचं म्हणणं असं आहे, कंपोस्ट डेपोकडे जाणाऱ्या कंटेनरमुळे उडत असलेल्या मातीच्या धुळामुळे शेतीचा माल खराब होत असून रस्त्याचे डांबरीकरण करावे, कॉन्क्रिटीकरण करावे, जेणेकरून गोरगरीब जनता त्या ठिकाणी जे राहते आहे, घरामध्ये धूळ जात आहे, संपूर्ण कपडे खराब होत आहे आणि अक्षरशः आमचा जीव गुदमरल्यासारखा झाला आहे. त्या रोडने शेतकरी बांधव असतात, ज्या शेती विभागामध्ये जे माल आणतात, मग ते कोबी असो, कापूस असो, भेंडी असो, टमाटी असो, हे सर्व खराब होत आहे. आणि Amravati शहराचा कचरा त्या रेल्वे फाटक बंद झाल्यामुळे त्यांनी आमच्याकडनं काढला. हा रस्ता मातीचा आहे, कच्चा आहे, तो पक्का करण्यात यावा. आणि एवढं आम्हाला म्हणायचं आहे की तुम्ही शहराचं आरोग्य तुम्ही साफ ठेवता आणि आमचं आरोग्य धोक्यात आणता. म्हणजे एकीकडे स्वच्छता म्हणता आणि दुसरीकडे आरोग्य धोक्यात आणता. हा आमच्या विभागा, आमच्या जो परिसरामध्ये आहे, हा अन्याय आहे. आम्ही प्रशासनाला पुन्हा एकदा सांगतो, यांनी रेल्वे बसचा फाटक बंद करायच्या अगोदर डायव्हर्शन करायला पाहिजे होतं, जेणेकरून मार्ग कुठलाही मार्ग हा जर रेल्वे जंगलात असता तर यांनी का आमच्याकडून आणलं असतं का? परंतु विनाकारण आमच्यावरती तो त्रास आहे. शेतमालाला, शेतकऱ्यांवरती अन्याय आहे, गोरगरीब जनतेवर अन्याय आहे. तेथे नागरिक वस्ती आहे आणि तातडीने तो रोड बंद करावा. जर याला चालू करायचं असेल, त्या विभागातून शाळकरी मुलं जातात, फार मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, लहान लहान मुलं खेळतात.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.